Pune शहरातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी आणि त्यासोबतच जे अल्पवयीन आरोपी आहेत तर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुणे पोलिसांकडून एक चांगला उपक्रम जो आहे तो राबवला जातो. परिवर्तन नावाचा हा उपक्रम आहे आणि या माध्यमातून या मुलांना जो आहे तो एक रोजगार देखील उत्पन्न करून दिला जातोय. सर, नेमका हा उपक्रम काय आहे आणि केव्हापासून आपण हा राबवतो?
पुण्यामध्ये गुन्हेगारीचे अभ्यास करता असं लक्षात आले की यांच्यामध्ये बरेच जे आहे ते अल्पवयीन मुले गुन्हेगारीमध्ये सहभागी झालेले आहे. तर त्यानंतर अशी आपल्याला जे आहे ते एक वर्षापूर्वी अशी संकल्पना आली की हे मुलांना आपल्याला काही गोष्टीमध्ये एंगेज करायचे, त्यांना चांगली गोष्टीमध्ये जर एंगेज केलं तर ते गुन्हेगारीपासून परावृत्त होईल. तर यासाठी एक NGOच्या मदतीने या मुलांचे जे आहे काउन्सिलिंग सुरू झाले आणि काउन्सिलिंग दरम्यान अजून पुढे लक्षात आलं की मुलांमध्ये खूप उत्साह आहे त्यांना कुठले चांगले गोष्टी शिकण्यामध्ये आणि चांगल्या मार्गावर येण्यासाठी. तर त्यानंतर त्यांना वेगळे वेगळे प्रकारची ट्रेनिंग देण्यात आलेली आहे. आता हे मुले बरेच प्रकारचे वस्तू बनवतात. तर यानंतर जे आहे आपण काही बिझनेस ग्रुपला कॉन्टॅक्ट केले आहे आणि बिझनेस ग्रुपकडून आपल्याला आता ऑर्डर मिळणे सुरू झालेलं आहे. आता सध्याचे एक ऑर्डर जे आहे ते 500 घड्याळचे आहे आणि या 500 घड्याळचे बनवण्याचे काम आपलं 5 पोलीस स्टेशनचे बालस्नेही कक्ष जे आहे त्यामध्ये करण्यात येत आहे. आणि हे मध्ये जे मुले सहभागी होत आहे त्यांना सरासरी 5 दिवसाचे काम केल्यानंतर 5000 रुपयाचे मॉनिटरी गेन पण होणार आहे. त्यामुळे मुलांमध्ये उत्साह आहे की एक तर ते चांगले काम करत आहे, त्यांच्याबद्दल त्यांना एक सॅटिस्फॅक्शन आहे आणि त्यासोबत त्यांना काही पैशाचे पण फायदा होत आहे. आता भविष्यामध्ये जर त्यांना जास्त ऑर्डर मिळाला त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. तसंच आपल्या मार्फतीने आवाहन करतो की असा जर आपला ऑर्डर मिळाला जे की मार्केटमधून ते वस्तू घेतच आहे, असा ऑर्डर जर या मुलांना दिला तर जे आहे ते या मुलांना अजून फायदा होतील आणि ते चांगल्या मार्गावर येतील, असा प्रकारचे उपक्रम आहे.
नक्कीच. सर, नेमका आता पुण्यामध्ये किती पोलीस स्टेशनमध्ये आपण हा उपक्रम राबवतोय आणि मुलांचा या उपक्रमाला कसा प्रतिसाद आहे?
आता सरासरी 20 पोलीस स्टेशनमध्ये आपला हे उपक्रम चालू आहे आणि मुलांमध्ये खूप चांगले प्रतिसाद आहे आणि जवळजवळ 150 मुलं तर एकदम कन्फर्म आहे की आम्हाला आता जे आहे ते चांगल्या मार्गावर जर आम्हाला संधी मिळून गेली तर आम्ही हे कुठल्या कधीही गुन्हेगारीमध्ये परत पडणार नाही.